किल्ले धारूर तालुक्यातील तेलगाव परिसरामध्ये सुंदरनगर या ठिकाणी आज स्वर्गीय सुंदररावजी सोळंके साहेब केसरी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जे की महाराष्ट्र केसरी जशा प्रकारे स्पर्धा होतात त्याच प्रकारे या बीड जिल्ह्यामध्ये स्वर्गीय सुंदररावजी सोळंके साहेब यांच्या नावाने या ठिकाणी गदा असते आणि दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी त्यांची आज जयंतीनिमित्त कुस्ती स्पर्धा घेण्यात आल्या. या गद्याचे मानकरी ठरले SurajMunde आणि या महाराष्ट्रामध्ये भरपूर पैलवान घडवले, त्यांच्याच तालमीमध्ये अनेक महाराष्ट्र केसरी घडले असे JalindarAbaMunde आपल्यासोबत आहेत. त्यांनी आज महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर या ठिकाणी मोठी तालीम गेल्या अनेक वर्षापासून चालवली आणि बीड जिल्ह्यामध्ये अनेक या ठिकाणचे काही पैलवान घडतात, ऊसतोड मजुरांचे जे मुलं आहेत त्यांना एक मोठा पैलवान होण्यासाठी, एक मोठा खेळाडू जिल्हास्तरीय राज्यस्तरीय व या ठिकाणी देशाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी जे घडवतात ते आज आपल्यासोबत आहेत. त्यांचाच मुलगा या ठिकाणी आज या किताबाचा मानकरी झाला आहे. आबा, या ठिकाणी जी काही आज स्पर्धा पार पडली, काय आनंद व्यक्त कराल याबद्दल?
काहीच नाही, आमचं काय झालंय, महाराष्ट्र केसरीची तयारी अगदी जंग जंग पचडायला लागलो आम्ही की जवळजवळ मला वाटतं शिवाजी काकांसहित चाऊसपासून आपल्या जिल्ह्याला महाराष्ट्र केसरी नाही, त्यामुळं आता लोकांचे तरी माझ्या ऑलरेडी 3 महाराष्ट्र केसरी माझी इथं म्हणजे चालूतले, तर आपल्यातला एकूण तरी महाराष्ट्र केसरी झाला पाहिजे. आमचं हे मागणी ह्याच्यामुळं तयारीच आमची महाराष्ट्र केसरीची फुल चालू आहे आणि त्याच्यामुळं हे आनंद अगदी आनंद हे आनंदच आहे. तरी पण आपल्याला महाराष्ट्र केसरीच्या गदेमुळं अख्खा जिल्हा वाट बघतोय. जवळजवळ तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात बऱ्यापैकी मी आता मी झिरोतनं अगदी म्हणजे खालनं वर आलेला माणूस आहे, त्यामुळं प्रत्येकाला माहिती आहे की मुंडे आबानं भरपूर कष्ट असं घेतलेलं आहे. त्याच्यामुळं आबाचा मुलगा महाराष्ट्र केसरी व्हावा असं बऱ्याच जणाला वाटतंय, पुतण्या व्हावा मुलगा व्हावा, पण घरात घरा मुंडे घराण्यात आली पाहिजे.
आज आपण गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये गोरगरिबांचे जी मुलं आहेत त्यांना महाराष्ट्र केसरीसाठी आपण भरपूर कष्ट घेतलेत, तर आपल्या मुलासाठी कशा प्रकारे आपण कष्ट घेत आहात आणि काय आपल्या पुढील भावना आहेत, कशा प्रकारे त्यांनी किती वर्षात महाराष्ट्र केसरी काय वाटतं आपल्याला?
सर जमलं तर यंदा महाराष्ट्र केसरी किंवा पुढच्या वर्षी 100% फक्त लागालागी मोठी जर दुखापत नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये गदा आमची नक्कीच असेल. मी अगदी माझ्या जिल्ह्याला शब्द देतोय, माझं गाव भोगलवाडी आहे, पण भोगलवाडी तर काही माझं गाव असल्यामुळं अगदी म्हणजे हेच आहे, माहेरच आहे माझं, पण अख्ख्या जिल्ह्याला शब्द देतो की महाराष्ट्र केसरीची गदा SurajMunde गणेश मुंडे यांच्या रूपानं 100% आणण्याचा प्रयत्न करेन. आणि गरिबाचं तुम्ही सांगितलं, गरिबाचं कसं आपल्या बीड जिल्ह्यातलं कोण बी आलं तर तालमीतली फी न घेता गरजू आहे एक 3 किलो तूप, 3 किलो बदाम, म्हणजे माझ्या वजीनं जी जास्तीत जास्त मदत देण्याचा प्रयत्न करतो.
एकूण साधारणतः किती मल्ल आपल्या कुस्ती केंद्रामध्ये आज सराव करतात?
आता जवळजवळ एक 330-340 मल्ल माझ्याकडे आता सध्या आहेत. मग 2 कोच आहेत. मी जरी असा बाहेर गेलो तरी कोच आणि ऑनलाईन सगळं TV, CCTV वगैरे, म्हणजे जे आधुनिक पद्धतीने जगात काय कुस्ती चालली, मॅट असेल, जिम्नॅस्टिक असेल, जिम असेल, पूर्ण अगदी म्हणजे माझ्याकडं सगळं राहण्याच्या हॉस्टेलपासून ती पूर्ण पैलवान ऑलिम्पिकचं मेडल आणू शकतो ह्या मापानंच पूर्ण तयारी माझ्याकडे आता.
आज या ठिकाणी आपल्यासोबत जालिंदर आबा होते, त्यांचाच मुलगा या ठिकाणी आज किताबाचा मानकरी झालेला आहे. काय आनंद व्यक्त करायला आज आपल्याला हा गदा मिळाला आहे?
काय नाही, आता सलग तिसरं वर्ष आहे जवळपास ही गदा मी एक सलगच जिंकत आलोय.
या वर्षी बऱ्यापैकी म्हणजे पूर्ण आनंद झालेलाच आहे. पूर्ण
कुठली इच्छा आहे आपली आज की कुस्ती क्षेत्रामध्ये आपण कुठपर्यंत जायची आपली इच्छा आहे?
आता महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, भारतातला एक नंबरचा पैलवान व्हायची इच्छा आहे.
कशा प्रकारे आबांच्या मार्गदर्शनाखाली सर्व चालतो आणि जे काही आपले जे काही इतरही सहकार्य असतील तर की आपल्यापेक्षाही कोणी जास्त प्रमाणात म्हणजे मेहनत करीत असेल तर आपलं काय पुढील उद्दिष्ट आहे?
काहीच नाही, सगळ्यांनी मेहनत करा, बराच स्कोप आहे या क्षेत्राला, त्यामुळं आपल्या आपल्या परीने विजयश्री खेचून आणायचा प्रयत्न सगळे करतातच. आज मी आणलेले आहे इथं रत्नसुंदर केसरी, त्यामुळं या गोष्टीचा बऱ्यापैकी आनंद मला झालेलाच आहे.
याच ठिकाणी जे काही कुस्त्याचे आयोजन असते, स्वर्गीय सुंदररावजी सोळंके साहेब महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री आणि अगदी कारखान्याच्या परिसरामध्ये असणारे जे की अगदी साधारण गरीब कुटुंबातून ज्यांनी आज नावलौकिक केलं आणि पूर्ण जे काही महाराष्ट्रभर कुस्त्या होतात त्या ठिकाणी ते एक कुस्ती निवेदक म्हणून काम करतात महादेवजी मुजमुले. आणि त्यांची खूप इच्छा असते की स्वर्गीय सुंदररावजी सोळंके साहेबांच्या अशा प्रकारे या ठिकाणी कुस्त्याचे आयोजन केलं होतं, तेच उद्दिष्ट या ठिकाणी त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी राबवत आहेत. काय उद्दिष्ट असतं आणि कशा प्रकारे या ठिकाणी आपण आयोजन केलं होतं कुस्त्याचं?
मी कुस्तीवीर महादेव मुजमुले कारखान्यावरती ड्युटी करतो. मी साहेबांचं स्वप्न कुस्ती हाच ध्यास साहेब आहेत असताना फार मोठी कुस्ती स्पर्धा व्हायची, पॉईंटवरल्या कुस्त्या असायच्या आणि साहेबांनी कारखान्यामध्ये भरपूर पैलवान मंडळी घेतलेली आहे. साहेबांचं फार प्रेम होतं कुस्तीवरती. मनामध्ये विचार आला साहेबांच्या जयंतीनिमित्त कुस्तीचं मैदान घ्यावं आणि भैयासाहेबांना विचारलं, भैयासाहेबांनी लगेच होकार दिला. आज ती तिसरं वर्ष आहे ही सुंदर रत्न केसरी कुस्ती स्पर्धा कारखान्यावरती होते, याचा फार मोठा आनंद आहे. आणि आयोजन करत असताना सर्वजण सहकार्य करतात. भैयासाहेब असतील, वीरेन दादा असतील, आमदार साहेब असतील, सर्व आमच्या पाठीशी उभं राहतात. धन्यवाद.
या ठिकाणी एक अनुभवी मल्ल आहेत आणि साहेबांच्या या ठिकाणी आज जयंती आहे, साहेबांची जयंती आहे. काय आठवणी सांगाल साहेबांबद्दल?
आपल्याला भाषण.
कुस्ती क्षेत्रामधील काय आठवणी सांगाल? साहेब कशा प्रकारे कुस्तीकडे पाहत होते? साहेब कुस्तीकडे कशा प्रकारे पाहत होते?
पहिले आपल्या जिल्ह्याचे कुस्त्या, वजनी कुस्त्या घेत होते इथं
कसं मार्गदर्शन लावायचं साहेबांचं?
कारखान्यात. पांडवारल्या कुस्त्या घेत होतो, तर त्यावेळेस मी कारखान्यामध्ये 74 किलो एक नंबरला बसलो होतो. पण साहेबाचा कुस्त्यावर लय प्रेम होता, तर सगळे पैलवान कंपनी त्यानं घेतलेली होती. तर त्यानं आतापासून बी सांभाळायचं आपल्याला. आता ते गेले तर समजा की आजोबा गेले तर भैया साहेब आहेतच, मिलिंद दादा आपल्याला सांभाळते.
या ठिकाणी सुंदररावजी सोळंके साहेब यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी कुस्त्या पार पडल्या. त्यांचा वारसा पुढे वीरेंद्रजी सोळंके व जयसिंग भाया सोळंके या ठिकाणी चालवत आहेत. माननीय प्रकाश सोळंके ही या माजलगाव मतदारसंघामध्ये विविध कुस्ती स्पर्धासाठी त्यांचं या ठिकाणी मार्गदर्शन असतं, सहकार्य असतं. आज या ठिकाणी या कुस्ती स्पर्धा पार पडल्या. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये एक नावलौकिक केलेले जालिंदर आबा या ठिकाणी आपल्यासोबत होते. तर या ठिकाणी आजचे मानकरी SurajMunde हे ठरले आहेत. गोवर्धन बडे, SP Marathi, किल्ले धारूर, बीड.